थांबा तिथं जाग्यावर
प्लॅन काय असेल माहिती आहे ना त्यांना जॅकेट घाल खाली घेऊन जा सोबत राहा
हा. येतो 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 तुमच्याकडे आलाय महाराज पोरगा पवत बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे हाय ओके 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 बाळू आलाय काळजी करू नका.
इकडे निघ इकडे निघ बस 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 उलटा कर संकेत हा
हा,
थांब
ड्रॉप ड्रॉप
ओके
थांब थांब वेट कर
सोबत राहा त्यांना घेऊन बाहेर निघ तिकडे पाण्याच्या इकडं आम्ही खाली राहतो बोटीच्या इथं ओके प्लॅन काय असेल माहिती आहे ना त्यांना जॅकेट घाल खाली घेऊन जा
येतो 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 हा. थांबा तिथं जाग्यावर
रेडी आहेस थांब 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 मी सा-
ते जाऊ त्यांना पावणे असेल ना थोडीफार
हो येते येते पवा येते जोरात पवणार आहे तो
मी सांगतो तेव्हा जम्प मार. मी सांगतो तेव्हा जम्प मार
ना टॉर्च टॉर्च थोडा खाली कर खाली कर.
पण त्याला आम्ही उतरू दिलं नाही
हा वन टू थ्री डाऊन इकडे निघ इकडे निघ
हा, नाही नाही, त्याच्यावर नको चेहऱ्यावर नको चेहऱ्यावर नको.
तुमच्याकडे आलाय महाराज पोरगा पवत त्याला हात द्या हात द्या त्याला हात द्या
इकडे निघ हा पकड त्यांना पकड झाडाला पकड त्या झाडाला पकड
हात द्या त्याला तुम्ही थांबा तिथं थांबा तिथं वेल डन वेल डन बरोबर आहे
बरोबर आहे बरोबर आहे
बस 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 आता शांत राहा कोणी काय बोलू नका ए, खाली बस खाली बस प्रयाग खाली बस
बरोबर आहे बरोबर आहे थांबा शांतपणे घाला संकेत
संकेत तू झाडावर चढ झाडावर चढ हा टाईट मारलेस हा त्यांना ड्रॉप कर आम्ही खाली थांबतो थांब थांब आम्हाला खाली जाऊ दे
पहिला आपण खालती जाऊन थांबायचं सागर थांब थांब
थांब संकेत ड्रॉप करायचा आहे ड्रॉप करा पाण्यात त्यांना बोट तिथं पकडायला भेटेल काय शेड आहे हो, लपडा तो आहे ट्रॅक शेडवर उतरून बोट पकडशील काय
शेडवर नाही येता येणार
हा पुढे पुन्हा यायला सांग थोडा थांब जरा रे.
या या पावता येत त्यांना महाराज हा या बिंदास या बिंदास या बिंदास या बिंदास
हा आरामात आरामात बस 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 समोरच या स- समोर या समोर या समोर या समोर या बस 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 उलटा कर.
हाय ओके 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 बाळू आलाय काळजी करू नका हा,
संकेत हा ड्रॉप ड्रॉप
थांब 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 वेट कर वेट कर वेट
ओके बघा
दोन मिनिटं होल्ड कर
कर इकडे ये
आता बघा निवांत
स्टेबल होते
पाठीमागे
बघा किती आवाज देतो तुम्हाला
आम्हाला
इकडे ये पाठीमाग मामा
हा
संकेत जम्प नको जम्प नको नॉर्मल आहे
हा आपल्या नाही आपल्या काढला
इथे ये. थांब वेट कर साई
शांत शांत शांत
आपल्या काढला
तुम्ही इकडे या मामा थांबा थांबा थांब थांब साई सागर थांब
हा.
थांबा थांबा.
इकडे या.
ABP Majha उघडा डोळे, बघा नीट.